ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलिसांनी मांत्रिक व त्याच्या साथीदाराची शिरोली गावातून काढली धिंड. आज सायंकाळी पुलाची शिरोली फाटा येथील मुख्य कमानीपासून मुख्य रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत पोलिसांनी मांत्रिक व त्याच्या साथीदाराची धिंड काढली.
काही दिवसापूर्वी पुलाची शिरोली येथील स्मशानभूमीत अघोरी विधी करत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्यानंतर या व्हिडिओची पडताळणी केल्यानंतर हा मांत्रिक किशोर लोहार असल्याचं समजलं. पोलिसात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर मांत्रिक व त्यांचे साथीदार फरार झाले होते. बुधवारी रात्री पोलिसांनी या मांत्रिकाला व त्याच्या साथीदाराला शिरोली येथील राहत्या घरातून अटक केली. अटक केल्यानंतर त्याचा व्हिडिओ पोलिसांनी तयार करून सोशल मीडियावरती व्हायरल केला. या व्हिडिओमध्ये सदर मांत्रिकाने आपली चूक मान्य केली असून अशा कुठल्याही विधीने, जादूटोणा, भानामतीने कोणताही आजार बरा होत नाही, तसेच लोकांनी याला बळी पडू नये असं स्पष्टीकरण दिलं. त्यानंतर आज सायंकाळी पुलाची शिरोली फाटा येथील मुख्य कमानीपासून मुख्य रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत मांत्रिक व त्यांच्या साथीदारांची धिंड काढण्यात आली. या मांत्रिकाला या मांत्रिकाचा कबुली व माफीनाम्याचा व्हिडिओ तयार करून तसेच गावातून धिंड काढून नागरिकांनी अशा थोतांडांना बळी पडू नये, नागरिकांच्या मनातील भीती कमी व्हावी व त्यांचे प्रबोधन व्हावे, तसेच असे कर्मकांड केले तर कोणाचीही गय केली जाणार नाही असा संदेश देण्यासाठी ही धिंड व व्हिडिओ काढल्याचे पोलिसांनी सांगितलं. सदरची प्रबोधनात्मक मोहीम सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित पांडे व त्यांच्या साथीदारांनी राबवली. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
मी किशोर भगवान लोहार, राहणार विलासनगर, बालवाडी, शिरोली. मी व माझे दोन मित्र दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास आम्ही शिरोली येथील स्मशानभूमीमध्ये गेलो होतो व लिंबू भानामती प्रकार आम्ही केला होता. तसेच हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तरी ज याच्या जनतेमध्ये याचं वातावरण भीतीचं निर्माण वातावरण झालेलं आहे. तरी जनतेने काळी जादू, लिंबू, जादूटोणा, भानामती करणी ह्या प्रकारावर कोणत्याही कसल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. तसेच मला Shiroli M I D C police पोलिसांनी अटक केलेली आहे. Shiroli M I D C police ठाण्यात मला अटक केलेली आहे व पोलिसांनी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी इथून पुढे समाजात करू नये असे मला समज दिलेली आहे. मी किशोर बाबू.